आम्ही करायला तयार आहोत. जय भीम.
नमस्कार, आपण पाहत आहेत global news network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
14 ऑक्टोबर रोजी महाबोधी महाविहार मुक्तीकरिता मुंबईत सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांचा विराट मोर्चा. जगामध्ये भारताची आंतरराष्ट्रीय ओळख ही बुद्धभूमी म्हणून होय. 2500 वर्षांपूर्वी भारताच्या भगवान गौतम बुद्ध या महान तत्ववेत्याने, भूमिपुत्राने मानवी कल्याणासाठी अब्राह्मणो जीवन मार्ग देताना वैज्ञानिक दृष्टी दिली आणि हे महानपण त्यांना अतिकठोर ध्यान साधनेनंतर प्राप्त झाले. ते ऐतिहासिक जागतिक श्रद्धेचे पवित्र स्थळ म्हणजेच बिहार राज्यातील गया जिल्ह्यातील महाबोधी विहार हे होय, ज्याला युनायटेड नेशन्स तर्फे जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे.
आता या फेब्रुवारीपासून महाबोधी महाविहारासाठी जो काही लढा उभा आहे, त्या लढ्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रातले किंवा देशातले सर्व बौद्ध एकत्रित येण्याची सुरुवात या महाराष्ट्रापासून आम्ही केलेली आहे. आणि 14 ऑक्टोबरला त्याचं सर्व म्हणजे तुम्हाला ते सर्व मीडियाला एक मोठा मेसेज त्या 14 ऑक्टोबरच्या दिवशी. आता तारीख वगैरे आम्ही मानत नाही, आमचं धम्मचक्र परिवर्तन दिन हा दसऱ्या दिवशीच असतो, पण योगायोगाने 14 ऑक्टोबर होती, बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली आणि त्या तारखेच्या अनुषंगाने आम्ही हे सर्व त्या दिवशी करत आहोत.